हाय हॅलो, मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका लाईव्ह मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स पिठापासून थालीपीठ, अगदी तोंडाला चव आणणारं आणि खमंग असं थालीपीठ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी कोणतं कोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे ते इथे तुम्हाला सांगत आहे. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची 3 ते 4, म्हणजे तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्या पद्धतीने आपल्याला मिरची इथं वापरायची आहे. लसूण आहे, ओवा, जिरे, पांढरे तीळ, कसुरी मेथी आणि कोथिंबीर. नंतर इथे मी मिक्स पीठ घेतलेले आहे, एक एक कप ज्वारीचं, गव्हाचं आणि डाळीचं म्हणजेच आपलं बेसन पीठ इथं सर्व मी एकत्र केलेलं आहे. तर एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोह्यामुळे आपल्याला छान असा कुरकुरीत आणि मस्त असे आपले खमंग याची टेस्ट आपल्याला थालीपीठाची लागते. तर त्यासाठी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर पोहे ऑप्शनल आहेत आणि सर्व वस्तू आपल्याला घरामध्ये उपलब्ध होतात. कुठलीही गोष्ट आणण्यासाठी आपल्याला कुठेही बाहेर जायची गरज नाही. शक्यतो आहे त्या वस्तूमध्ये ऍडजस्ट करायची गृहिणींना सवय असते आणि तेच पदार्थ वापरून आज आता आपण इथे बनवणार आहोत थालीपीठ. तर प्रत्येकाच्या घरामध्ये हे 3 पीठ नक्कीच असतात, त्यामुळे आपण आहे त्या पद्धतीने आणि आहे त्या साहित्यांमध्येच आपल्याला हे थालीपीठ बनवायचं आहे. तर चला सुरुवात करूया आपण. तर इथे एक कांदा घेतलेला आहे मी, तर तो आपल्याला छोटा छोटा कट करून घ्यायचा आहे. आवाज येतो का? प्लीज आवाज चेक करा. तर आपल्याला इथे कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असले तुम्ही 1 किंवा 2 कांदेही वापरू शकता. आवश्यकतेनुसार आपल्याला इथे कांदा घ्यायचा आहे. जर मुलं खात नसतील किंवा आजारी वगैरे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचं थालीपीठ बनवून चारलं त्यांना तर नक्कीच त्यांच्या तोंडाला छान अशी चव येते आणि मुलं ते आवडीने खातात.
तर सुरुवातीला आपल्याला एक छोटा छोटा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा छोटा छोटा कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला कोथिंबीरही अशाच पद्धतीने छोटीशी कट करून घ्यायची आहे. तर इथे आपण अशी छान असं कट करून घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला सर्व हे एकत्रित करून घ्यायचं आहे. हाताने छान असं हे मिक्स करून घ्या. लहान मुलांना डब्याला वगैरे द्यायचं असेल तर हा खूप छान असा ऑप्शन आहे आणि पटकन होतं. तर इथे आपण सुरुवातीला पोहे घेतलेले होते, तर ते पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर स्वच्छ असं एक दोन पाण्याने आपल्याला पोहे धुवून घ्यायचे आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे.
तर जेणेकरून हे 2 मिनिटं आपलं छान असं भिजल्या जाईल. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. ओवा देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर तुम्ही मिक्सरला फिरूनही ओवा जिरे घेऊ शकतात किंवा तुम्ही डायरेक्टली हातावरती चोळूनही त्यामध्ये टाकू शकता. तर इथे आपल्याला हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. मी ओवा जिरे यामध्ये टाकत आहे. तर हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी टाकून हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून सर्व तिखट वगैरे येईल. तर इथे आपले पोहे छान असे भिजलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला आता आहे. आवाज येतोय का प्लीज सांगा मला, जर आवाज येत असेल व्यवस्थित तर. छान असं आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळद घालायचे आहे.
तर इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ आणि हळद आपण घालून घेतलेली आहे. आवाज येते का? तर छान असं आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि घट्टही पीठ आपल्याला मळायचं नाही. तुम्हाला हवं असले तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ देखील ऍड करू शकता, जेणेकरून आपल्या ह्या थालीपीठ छान असं कडक होईल. पण ते जर तांदळाचं पीठ आपण घातलं तर ते लगेच आपल्याला खावं लागेल, कारण तांदळाच्या पिठामुळे जर थंड झाला तर ते थंड झाल्यानंतर आपले हे थालीपीठ अगदी कडक होतं आणि वातडल्यासारखं होतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये थोडेसे पोहे घालायचे आहेत. तर छान असं आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी देखील घालायची आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालायची आहे. धनेपूड वगैरे हे तुम्ही घालू शकता, गरम मसालाही घालू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने यामध्ये मसाले ऍड करायचे आहेत ते मसाले करून तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट किंवा गरम मसाला, वेगवेगळे मसाले टाकून तुम्ही हे ऍड करू शकता. तर अशा पद्धतीने आपले हे छान असं मळून झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला थालीपीठासाठी पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून जर पातळ झालं तर आपलं थालीपीठ व्यवस्थित येणार नाही. तर असं आपल्याला छान इथे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. 2 मिनिटं आपल्याला यामध्ये साईडला ठेवायचं आहे. आवाज येते का? प्लीज आवाज चेक करा. तर इथे आता आपण गॅस म्हणजे तापायला तवा ठेवणार आहे, जेणेकरून आता आपण लगेच थापलं की त्यावरती गॅसवरती भाजले जाईल. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं पातेल्यामध्ये पाणी लागणार आहे, कारण आपल्याला हाताला पाणी थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तूप किंवा तेल घेऊन तुम्ही यामध्ये आपण भाजण्यासाठी वापरू शकता. तर एका कापडावरती आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक कपडा लागणार आहे. तर पुन्हा एकदा आपण हे पीठ एकदम व्यवस्थित असं मळून घेऊया आणि याचे आपल्याला हवे तसे लहान मोठी साईजचे गोळे करून तुम्ही पाहिजे तेवढ्या आकाराचे याचे छान असे करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी छोटासा एक गोळा घेतलेला आहे. प्लीज आवाज येतोय का? कोणीतरी मला कमेंट करा तशी. तर इथे आपल्याला छोटासा गोळा बनवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला हाताला पण ओलं म्हणजे पाणी लावायचं आहे आणि कपड्यावरती देखील आपल्याला हे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे थालीपीठ खाली चिकटणार नाही. तर आता हाताने आपल्याला याला छान असं गोल करून घ्यायचं आहे. तर असं हलक्या हाताने आपल्याला थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. जे आपण कपड्यावरती भाकरी वगैरे करतो, गावाकडे राहतात अशा पद्धतीच्या भाकरी, तर त्याच पद्धतीने आपल्याला थालीपीठ करून घ्यायचं आहे. तरी तुम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला तीळ घ्यायचे आहेत, तर तीळ यासाठी घ्यायचे आहेत की आपल्याला यावरती साईडला थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला तीळ लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वरून हे तीळ टाकायचे आहे. तर जास्त पातळ नाही आणि जाडही नाही, अशा मध्यम आकारात आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे मी छोटंसंच बनवले आहे, जास्त मोठंही इथं मी बनवलेलं नाहीये. तर आता आपला तवा इथे गरम झालेला आहे. थोडंसं तेल यावरती आपल्याला घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप किंवा बटरही यामध्ये वापरू शकता, जेणेकरून याची टेस्ट आणखीन वाढेल. तर आता आपल्याला या पद्धतीने उचलून घ्यायचं आहे आणि असं टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही लगेच आपलं छान असं थालीपीठ इथे झालेलं आहे. वरतून थोडंसं आपण आणखीन तीळ यावरती लावू शकतो, कारण एका साईडला आपले हे तीळ लागलेले होते, दुसऱ्या साईडला तीळ लागले नव्हते. त्यामुळे शक्यतो टाकल्यावरती जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वरतून लावू शकता, जर नसेल तर एकाच साईडनेही लावू शकता.
आता आपल्याला यावरती थोडं साईडने तेल सोडायचं आहे. मुलांना जर तुम्ही बटरमध्ये बनवून दिलं तर ते मुलं आवडीने खातील. तर बघू शकतात आपलं छान असं हे लगेच उलटलेलं पण आहे. वरतून आपल्याला आता यावरती तेल लावायचं आहे. छान असं हाताने फिरून आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. याला तुम्ही मध्ये मध्ये थोडेसे बीळ पाडूनही बनवू शकतात, जेणेकरून हे साईडला एकदम कडक होईल आणि क्रिस्पी होईल. तर त्याच पद्धतीने आता आपल्याला हे दुसरंही बनवून घ्यायचं आहे. आणखीन एक तुम्हाला इथे मी बनवून दाखवते. मध्ये आपले 2-3 दिवस लाईव्ह आले नाहीत कारण थोडासा प्रॉब्लेम होता, पण आता कंटिन्यू आपले लाईव्ह येतील. त्यामुळे शक्यतो ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी 7 ते 7:15 या पिरियडमध्ये आपल्याला हा लाईव्ह आपला होणार आहे. तर इथे आपल्याला परत आणखीन एक मी करायला घेतलेला आहे. तर हाताला मध्ये मध्ये थोडंसं पाणी लावून आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे चिकटलं जाणार नाही. जर तुम्हाला मिक्स डाळींचं पीठ वगैरे टाकून ऍड म्हणजे करायचं नसतील तर तुम्ही ज्वारीच्या पिठाचं देखील थालीपीठ बनवू शकतात, ते पण खूप छान लागतात खायला. सेम हीच पद्धत आपल्याला त्यामध्येही वापरायची आहे, फक्त आपल्याला डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ ऐवजी ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. पोहे वगैरे तुम्ही त्यामध्ये ऍड करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तीळ वरून परत लावायचे आहे. तीळ लावल्यामुळे दिसायला खूप छान होतात आणि थंडीमध्ये आणि आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत खायची इच्छा झालेली असते तेव्हा जर तुम्ही अशा पद्धतीचे थालीपीठ बनवून खाल्ले तर त्याचे खूपच छान लागतात आणि आपल्या तोंडाला देखील छान अशी चव येते. तर थोडीशी फ्लेम मी मोठी करते. हाय बोला. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त आणि टेस्टी आपले पराठे होतात. म्हणजे आपण याला पराठे म्हणू शकतो, थालीपीठ म्हणू शकतो. आणखीन गावाकडे याला आणखीन एक नाव आहे धपाटे, जे आपण धपाटेही बोलू शकतो.
तर छान असं खमंग आपले थालीपीठ किंवा धपाटे भाजून झालेलं आहे. तर इथे मी साईडला यामध्ये काढते. तर अशा पद्धतीचं आपले छान झालेलं आहे. तर आणखीन एक मी तुम्हाला इथे करून दाखवते. याला सुती कपडा लागणार आहे. सुती कपड्यानेच आपल्याला त्यावरती थापायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने केलेलं आहे. 2 मिनिटे याला असेच भाजून द्यायचं आहे. मी मस्त, तुम्ही सगळे कसे आहात? तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही साईडला तेल लावून भाजून घ्यायचं आहे. शक्यतो मुलांना देताना जर तुम्ही तूप म्हणजे बटर ऐवजी तूप वापरलं तर खूप छान होईल आणि मुलं देखील हे आवडीने खातील. आणि मी सांगितल्याप्रमाणे मध्ये जर तुम्ही इथं मध्ये मध्ये छोटे छोटे बीळ पाडले तर तेही छान होते आणि कडक होते. तर असं आपल्याला छान असं खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याला टोमॅटो सॉस किंवा हिरवी मिरची चटणी किंवा आपले खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. नसेल तर दह्यासोबतही तुम्ही खाऊ शकता, अगदी छान असे लागते. आता माझ्या घरी सर्वांना दह्यासोबतच आवडतं, त्यामुळे मी दह्यासोबतच खाते. पण तुम्ही याला हिरव्या मिरचीचा, कमी तिखटाचा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून खाऊ शकता. Thank you. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपले दोन धपाटे झालेले आहेत किंवा पराठा तुम्ही जे म्हणत असाल ते आपल्या प्रत्येकाच्या साईडला वेगवेगळे नावं असतात त्यांना. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान असा आपल्या दोन्ही साईडला पराठा झालेला आहे आणि यावरचं तीळ असल्यामुळे छान असं त्याचं टेक्स्चर दिसतं, चमकतात, असे मस्त वाटतात. आणि थंडीमध्ये शक्यतो तीळ खाल्लेले चांगले असतात. जर मुलं तिळाचे पोळी किंवा शेंगदाण्याचे लाडू, तिळाचे लाडू असे वेगवेगळे खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना वरून थोडंसं काही पण केलं की चपाती वगैरे केली तर त्यावरती थोडेसे तीळ घालून मुलांच्या पोटामध्ये ते जातात आणि थंडीमध्ये खूप छान असतात, ते उष्णता तयार करतात. त्यामुळे शक्यतो तीळ यामध्ये गेलेले चांगले असते आणि तीळ तुम्ही असे पद्धतीने यावरती ऍड करू शकता.
तर इथे मी दही घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर हे दही आणि याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीचं ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपले हे थालीपीठ तयार झालेले आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ लाईक म्हणजे आवडत असतील लाईव्ह वगैरे तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या परत याच टायमिंग वरती, कारण आपला टायमिंग 7 ते 7:15 या टायमिंग मध्ये असणार आहे आणि रोज आपण या टायमिंग मध्ये लाईव्ह घेणार आहोत. तर सर्वांना शुभरात्री.